Hello everyone, तर आमची सकाळ बघा कशी सुंदर अशी झाली. क्यूट क्यूट बाळासोबत तिला आंघोळ घालून स्वच्छ मी तयार केलं. आज तयारी करून आम्ही कुठं चाललो होतो तर बघा, आला होता मामा. मामा आला होता पिल्लूला आणि मला घ्यायला. काल आला होता भेटायला, आज म्हटलं चला मी घेऊन जायला आलो तुम्हाला. मग काही मी बॅग रेडी केली आणि स्वतः पण रेडी झाले. मी हा ड्रेस फ्लिपकार्टवरून मागवला होता माझ्यासाठी आणि तो घालण्याचा योग आत्ता आला. मग काही घरी पोचल्या पोचल्या रमाला भेटायला सगळ्यांची सुरुवात झाली. पहिल्यांदा माऊ भेटली, नंतर न योगेश भेटला. योगेशने काय मला आल्याल्या कामाला लावलं, म्हणला दे पापड तळून. मग काय घेतले पापड तळायला आणि दिले त्याला. पिल्लूची बघा कशी गंमत चालली. आणि तिला झोपवलं मग मी थोड्या वेळाने. झोपल्यानंतर तिची आली मैत्रीण तिला भेटायला. ती मैत्रीण आली तर उठून बसली, तिला बघत बसली बघा कशी. मग काय थोड्या वेळाने परत झोपवली. तोपर्यंत मग शिखा आली तिला भेटायला. शिखाला तिला उचलून घ्यायचं होतं, तिची घाई चाललेली तिला उचलायची, तिला काही पिल्लू उचलत नव्हती. मग तो नंतर मी तिला अजून झोपवलं तर मम्मी आली तोपर्यंत मम्मीबरोबर खेळत बसली. बघा कशी गंमत चालली दोघींची. तिला आता घरी आम्ही झोका केला योगेशने, तर त्या झोक्यात बसून ती खेळत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा. Okay, bye.